नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण नवोदय प्रवेश परीक्षेचा अभ्यास करत आहोत. तर आपला याच्यातला आता उतारा तिसरा चालू आहे. ह्याच्या अगोदर आपण दोन उतारे पाहिलेले आहेत. आता हा उतारा तिसरा जो आहे तो 2017ला आलेला आहे. बघा, आपण सगळ्यात पहिले उतारा वाचून घेऊ, त्याच्यानंतर याच्यावरचे प्रश्न पाहूयात. तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. म्हणजे तपकिरी अस्वल हा काय आहे? सर्वभक्षी प्राणी, म्हणजे सर्व खातो तो. म्हणजे प्राण्यांनासुद्धा खातो, वनस्पतीसुद्धा खातो. त्यांना म्हणतात सर्वभक्षी प्राणी. याचा अर्थ असा की ते वनस्पती आणि प्राणी दोन्ही खाते. अस्वल आपल्या निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकते. अस्वल हा प्राणी जो आहे तो मुख्य प्रबळ प्राणी आहे. ठीक आहे, म्हणजे खूप जास्त ताकद असलेला प्राणी आहे किंवा प्रबळ प्राणी आहे असं म्हणतात. त्याच्यामुळे तो मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकतो. त्याच्यापेक्षा जे मोठे असतील त्यांचीसुद्धा तो शिकार करतो. तरी पण सर्वसामान्यपणे ते केवळ छोट्या प्राण्यांना खाते. पण तरी पण नॉर्मली म्हणजे रोज तो काय खात असेल तर छोट्या छोट्या प्राण्यांना खाते. जेव्हा एखाद्या वेळेस त्यांना मोठी शिकार भेटली तेव्हा तो मोठ्या प्राण्यांना सुद्धा खातो. तपकिरी अस्वलाने कुठल्याही प्रकारचे अन्न भक्षण केले तरी या प्राण्याचे मोठाले पोट भरण्यासाठी अन्नाचे प्रमाण प्रचंड लागते. म्हणजे तपकिरी अस्वल हा काय करतो, कुठल्याही प्रकारचे अन्न भक्षण केलं, त्यांना कोणतंही अन्न खाल्लं तरी त्याचं पोट खूप मोठं असल्यामुळे त्यांचं पोट भरण्यासाठी त्यांना खूप जास्त अन्नाची गरज असते. त्याच्यामुळे त्यांनी जर मोठ्या प्राण्यांना खाल्लं तर त्यांचं पोट भरतं. बऱ्याचदा अन्न थोड्या थोड्या प्रमाणातच प्राप्त होते, म्हणून अन्नाचा शोध कधी संपत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, त्यांना जेवढं आवश्यक आहे तेवढं अन्न भेटत नाही. त्यामुळे त्यांचं थोडं थोडं प्रमाणात त्यांना अन्न भेटल्यामुळे त्यांचं पोट भरत नाही आणि मग त्यांचा अन्नाचा शोध नेहमी सुरूच असतो. त्यांचा शोध कधी संपत नाही. वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वले गवत, पाने, मुळे, वनस्पती आणि शेवाळ खातात. वसंत ऋतूमध्ये हे तपकिरी जे अस्वल आहेत ते काय काय खातात बघा, गवत खातात, पाने खातात, मुळे, वनस्पतीची मुळे खातात. त्यांना जे भेटलं ते ते खात असतात आणि शेवाळसुद्धा खातात. बऱ्याचदा ती मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकतात.
बऱ्याच वेळेस ह्या प्राण्यांना किंवा म्हणजे तपकिरी अस्वलांना काही खायला भेटलं नाही तर ते काय करतात, मग ते मोठे मोठे जे दगडं असतात, खडकं असतात त्याला उलटून टाकतात. कशासाठी? तर त्यांना मुंगे, भुंगे, मुंग्या, भुंगे, रातकिडे, कीटक हे त्यांना तिथे सापडतात का याचा प्रयत्न करण्यासाठी ते ते दगडं आणि मोठे मोठे दगडं, खडकं उलटून टाकतात आणि त्यांच्या खाली जे सापडतात त्यांना मुंग्या, भुंगे ते त्यांना खातात. ठीक आहे, अशा प्रकारे हा उतारा आहे. आपण जर चांगल्या प्रकारे उतारा समजून घेतला तर आपल्याला त्याच्यातले प्रश्नाचे उत्तरं लगेच सापडतात. तर आपण याचे पहिला प्रश्न पाहूत. याच्यामधला पहिला प्रश्न आहे, तपकिरी अस्वल काय खाते? तपकिरी अस्वल काय खाते आपण आत्ता उतार्यामध्ये वाचलं बघा. तर ऑप्शन आहेत ए वनस्पती आणि प्राणी दोन्ही खातात, वनस्पती आणि प्राण्याला सुद्धा खातात. बी फक्त मोठे प्राणी, फक्त मोठ्या प्राण्यांनाच खातात का? सी अगदी छोटे प्राणी, फक्त म्हणजे फक्त छोट्याच प्राण्यांना खातात का? फक्त म्हणजे फक्त छोट्याच प्राण्यांना खातात का, मोठ्यांना नाही खात? डी केवळ पाने आणि शेवाळे, फक्त पानं आणि शेवाळ खातात का अस्वलं? तर नाही. आपण पूर्ण उतारा जो वाचला त्याच्यावरून आपल्याला काय समजलं आहे की तपकिरी अस्वलं ऑप्शन नंबर ए वनस्पती आणि प्राणी दोन्ही पण खातात, कारण ते काय आहेत, सर्वभक्षी प्राणी आहेत. त्याच्यामुळे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. आता प्रश्न दुसरा पहा, ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते कारण. तर तपकिरी अस्वलं मोठ्या प्राण्यांची शिकार का करू शकतात? कारण आपण उतार्यामध्ये वाचलेलंच आहे. ए त्यांचा आकार प्रचंड असतो म्हणून ते शिकार करू शकतात का? बी ते सहज उपलब्ध असतात. सी त्याची वृत्ती प्रबळपणाची असते आणि डी त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते म्हणून ते मोठ्या प्राण्यांची शिकार करतात का? तर याच्यातलं जे उत्तर असेल आपलं कोणतं असेल? तर याचं उत्तर आहे सी, कारण त्याची वृत्ती कशी आहे, प्रबळपणाची असते. ठीक आहे, या प्राण्यांची म्हणजे तपकिरी अस्वलाची वृत्ती प्रबळपणाची असते म्हणून ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते. प्रश्न तिसरा, तपकिरी अस्वले रिकामी जागा ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. केव्हा खातात? तपकिरी अस्वले कोणत्या ऋतूमध्ये गवत, पाने, मुळे खातात? ऑप्शन आहे ए वर्षा, बी वसंत, सी हेमंत आणि डी आहे ग्रीष्म. तर हे तपकिरी अस्वले कोणत्या ऋतूमध्ये खातात बरं? वनस्पती, पाने, मुळे, तर हे वसंत ऋतूमध्ये खातात. आपला ऑप्शन कोणता येईल मग? ऑप्शन नंबर बी वसंत ऋतूमध्ये हे प्राणी मुळे, पाने खात असतात.
आता ऑप्शन हे प्रश्न क्रमांक 4, ती खडकांच्या खालील रिकामी जागा खात नाहीत. तर खडकांच्या खालील काय खात नाहीत आणि काय काय खातात ते आपण वाचलं होतं. ठीक आहे, तर याच्यामध्ये ऑप्शन दिला आहे ए वनस्पती, बी शेवाळ, सी भुंगे आणि डी कीटक. तर ते खडकांच्या खालील काय खात नाहीत? वनस्पती खात नाहीत की शेवाळ की भुंगे की कीटक? तर ते काय खात नाही तर शेवाळ. ऑप्शन नंबर बी शेवाळ खात नाहीत. ती खडकांच्या खालील शेवाळ खात नाहीत. आता प्रश्न पाचवा, सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो रिकामी जागा खातो. सर्वभक्षी म्हणजे कोणता प्राणी किंवा ते काय काय खातात? तर ऑप्शन नंबर ए बघा, केवळ वनस्पती, बी केवळ कीटक, सी वनस्पती आणि प्राणी दोन्ही आणि डी केवळ प्राणी. तर काय काय खातात बरं सर्वभक्षी प्राणी म्हणजे कोणाला म्हणू शकतो आपण? तर ऑप्शन नंबर सीमध्ये जे दिले बघा, वनस्पती आणि प्राणी दोन्ही, म्हणजे सर्वभक्षी प्राणी वनस्पतीला पण खातात. ज्यावेळेस त्यांना एखादी शिकार नाही भेटली तेव्हा ते वनस्पतीला सुद्धा खातात आणि ते प्राण्यांना सुद्धा खातात. अशा प्रकारे त्यांना म्हणतात सर्वभक्षी प्राणी. ठीक आहे, आपला हा उतारा तिसरा संपलेला आहे. याच्या पुढचा उतारा आपण लगेच पाहू. उतारा नंबर 4 हा 2021ला आलेला होता बघा, उतारा नंबर 4. आता मी उतारा चांगल्या प्रकारे वाचते, तुम्ही लक्ष द्या. शरीराचे वजन कमी करण्यासाठी आणि योग्य वजन ठेवण्यासाठी फक्त दोनच सोपे नियम आहेत. म्हणजे शरीराचं वजन कमी करण्यासाठी आणि वजन जेवढं आहे तेवढंच ठेवण्यासाठी दोन नियम आहेत. ते म्हणजे गोड कमी खाणे, कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे. काय आहेत नियम? तर आपण गोड कमीत कमी खायला पाहिजे. त्याच्यानंतर मेदयुक्त संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणं गरजेचं आहे आणि अधिक व्यायाम करणे म्हणजे व्यायाम करायला पाहिजे. आपण फक्त गोड खाणं सोडलं, व्यायाम नाही केला, व्यायाम पण करणं गरजेचं असतं, तरच आपलं वजन कंट्रोलमध्ये राहतं. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची गरज नाही. म्हणजे आपण उपाशी राहिलं तरच आपलं वजन कमी होतं असं नाही. जर तुम्ही साखर, केक, बिस्किटे कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या व पाणी पुष्कळ प्रमाणात घेतले तर तुमचे वजन कमी होऊन तुम्ही स्वस्थ राहाल.
म्हणजे आपण साखर म्हणजे जे गोड पदार्थ आहेत ते सगळेच खाणं कमी करायचं. बिस्किटं, केक, बिस्किटमध्ये सुद्धा साखर असते, केकमध्ये सुद्धा साखर असते. त्याच्यानंतर साखर, गोड पदार्थ हे कमी प्रमाणात खायला पाहिजे आणि फळे, भाज्या आणि पाणी भरपूर प्रमाणात प्यायला पाहिजे. फळे खायला पाहिजे रोज आणि भाज्यासुद्धा रोजच्या आपल्या आहारामध्ये समाविष्ट असायला पाहिजेत. तर आपण आपलं वजन नियंत्रित राहतं आणि आपण स्वस्थ राहतो. रोज फिरायला जावे किंवा सायकल चालवावी. तर सगळ्यात चांगला व्यायाम कोणता असतो? फिरणे. जेवण झाल्यावर किंवा असं पण आपण केव्हा पण फिरलो तरी चांगलं असतं. तर रोज फिरायला जायला पाहिजे आणि सायकल चालवावी. टेलिव्हिजन पाहणे किंवा व्हिडिओ गेम खेळण्याऐवजी जास्त सक्रिय राहणे हे अधिक चांगले आहे. म्हणजे आपण TV पाहणे, आजकाल सगळे मुलं किंवा घरातले सगळेच जास्तीत जास्त TV पाहतात, व्हिडिओ गेम्स खेळतात, घरात बसूनच राहतात जास्त. त्याच्यामुळे काय होतं, त्यांचा विकास होत नाही, त्यांची ॲक्टिव्हिटी खूप कमी होते, बाहेर खेळणंसुद्धा कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचा व्यायाम होतच नाही. त्याच्यामुळे हे जे गेम्स आहेत त्याच्याऐवजी दुसरे गेम, बाहेरचे गेम खेळले तर आपण तेवढंच आपला व्यायाम पण होईल आणि आपल्या शरीरासाठी ते चांगलं पण असेल. अशा प्रकारे हा उतारा चौथा होता. आता याच्यावरचे प्रश्न पाहू. प्रश्न पहिला आहे, आपणास निरोगी कसे राहता येईल? तर आपल्याला निरोगी राहायचे तर त्याच्यासाठी काय करता येईल, कसं राहता येईल, ह्या उतार्यामध्ये आता आपण वाचलेलं आहे त्याच्यातलं आपलं उत्तर कोणतं असेल पाहू आपण. ऑप्शन नंबर ए, फक्त बिस्किटे खाऊन आपण निरोगी राहू शकतो का? बी, फक्त व्यायाम करून. सी, संतुलित आहार आणि व्यायाम करून. डी, अधिक फळे खाऊन. आपणास निरोगी कसे राहता येईल? तर बिस्किटं खाल्ल्याने तर राहू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये साखर असते, त्याच्याने आपलं वजन वाढू शकतं. फक्त व्यायाम करून पण चालत नाही. तर आपलं ऑप्शन नंबर सी उत्तर असेल, कारण संतुलित आहार आणि आहाराबरोबरच व्यायाम करणंसुद्धा गरजेचं असतं, तर आपण निरोगी राहू शकतो. आता प्रश्न दुसरा आहे, वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? आपलं वजन कमी करण्यासाठी, मग एखाद्याचं वजन खूप जास्त आहे, त्याचं वजन कमी करायचं असेल तर त्यांना काय खायला पाहिजे? ऑप्शन नंबर ए, साखर आणि केक. ऑप्शन नंबर बी, फळे आणि भाज्या. ऑप्शन नंबर सी, बिस्किटे व साखर.
आणि डी बिस्किटे व फळे. आता याच्यातलं कोणतं खाल्ल्यानंतर वजन कमी होईल? साखर आणि केक खाल्ल्यानंतर काय होईल? वजन वाढेल, कारण गोड आहे ते. गोड पदार्थ खाल्ल्याने वजन वाढत असतं. फळे आणि भाज्या खाल्ल्यानंतर आपलं काय होईल? वजन कमी होईल, कारण फळे जास्तीत जास्त खाल्ले आपण निरोगी पण राहूत, आपलं वजन पण नियंत्रित राहतं आणि भाज्या खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्याला वेगवेगळे विटॅमिन्स, मिनरल्स भेटत असतात आणि वजनसुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. त्याच्यामुळे वजन कमी करण्यासाठी आपण काय खायला पाहिजे असतं? फळे आणि भाज्या. आता प्रश्न तिसरा, निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे? निरोगी राहण्यासाठी आपण खाण्याचं बघितलं, आता काय प्यायला पाहिजे? अधिक जास्त प्यायला पाहिजे. नंबर ए कोला पेय, बी फळांचा रस, सी पाणी आणि डी आहे भाज्यांचा रस. याच्यातलं कोणतं आपण जास्त पिलं किंवा जास्तीत जास्त पिण्याचा प्रयत्न केला, अधिक पिलं तर आपण निरोगी राहू. तर कोला पेय तर नसणार. त्याच्यानंतर फळांचा रस हे ठीक आहे, म्हणजे आपण निरोगी राहू शकतो याच्यामुळे. पण जास्तीत जास्त काय प्यायला पाहिजे आपण? पाणी. कारण पाणी आपण जेवढं जास्त पिऊ आपलं शरीर तेवढं शुद्ध होणार. पाण्यामुळे आपलं शरीर शुद्ध होत असतं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त पाणी प्यायला पाहिजे. आता प्रश्न चौथा, कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? ए फिरणे आणि सायकल चालवणे, बी पतंग उडवणे, सी व्हिडिओ गेम्स खेळणे आणि डी आहे टेलिव्हिजन पाहणे. तर ह्यातला कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? फिरणे, सायकल चालवणे आहे की पतंग उडवणे आहे? व्हिडिओ गेम्स खेळत बसला तर काय होईल? आपण एका जागी जास्तीत जास्त बसून राहू, म्हणून आपलं वजन वाढू शकतं. त्याच्यानंतर टेलिव्हिजन म्हणजे TV पाहिल्यानंतर सुद्धा एका जागी बसून राहूत आपण, आपले डोळे पण खराब होतील, नजर खराब होईल आणि आपलं वजनसुद्धा वाढेल. पतंग उडवल्याने काय जास्त पण आपला व्यायाम होत नाही. पण ए जे आहे त्याच्यामध्ये काय आहे? फिरणे आणि सायकल चालवणे. याच्यामुळे आपण फिरल्यामुळे आपलं वजन पण नियंत्रित राहतं, वजन वाढत नाही आणि सायकल चालवल्यामुळे जास्तीत जास्त आपला व्यायाम होतो, आपले हाडे मजबूत होतात. ठीक आहे, हा उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ असेल. आता प्रश्न पाचवा, सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असू शकतो? ऑप्शन नंबर ए आळस, बी निष्क्रिय, सी इच्छुक आणि डी ऊर्जावान. ह्याच्यातला सक्रियचा विरुद्ध काय असेल बरं? सक्रिय, तर त्याचा उत्तर आहे ऑप्शन नंबर बी निष्क्रिय. तुम्ही समानार्थी विरुद्धार्थी शब्दसुद्धा पाठ करा, याच्यामध्ये या पुस्तकामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत, त्याचा पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत.
ठीक आहे, तुम्हाला माझे व्हिडिओ समजत असतील, आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसाल, नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यामुळे याच्या पुढचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला लगेच अपडेट येईल. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.